कागल शहरात पावसाळ्यात कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी प्रशासक अजय पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. शहरातील उकिरडे, कचऱ्याचे ढीग, नाले आणि रस्ते सफाईची कामं युद्धपातळीवर करण्यात येत आहेत. धोकादायक झाडांच्या फांद्या आणि होर्डिंग्ज काढण्यास सुरुवात झाली असून धोकादायक इमारतीबाबत संबंधित मिळकतधारकांना नोटीस बजावण्यात येते आहे. कागल नगरपालिका प्रशासनानं नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या सोडवण्यासाठी प्रशासन आपल्या दारी हे अभियान सुरू केलंय. या अभियानाअंतर्गत शहरातील प्रभागनिहाय स्वच्छता आराखडा तयार करण्यात आलाय. त्यानुसार कचरा उठाव, नालेसफाई आणि अडथळा निर्माण करणारं बांधकाम साहित्य हटवण्याची कार्यवाही सुरू आहे. दर आठवड्याला विभाग प्रमुखांशी बैठक घेऊन नागरिकांच्या तक्रारींचा पाठपुरावाही केला जातोय. हे मान्सूनपूर्व तयारीसाठी आरोग्य, पाणीपुरवठा, बांधकाम आणि कर विभागांना जबाबदाऱ्या देण्यात आल्यात. आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, दस्तगीर पखाली आणि स्वच्छता मुकादम बादल कांबळे यांना गटार नाले सफाईची जबाबदारी देण्यात आली आहे. जेसीबी मशीनच्या साहाय्यानं नाले सफाईचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे.